खरं तर आज कृषी उत्पन्न बाजार समितीची एक अत्यंत महत्त्वाची निवडणूक ही कल्याणमध्ये संपन्न होते आणि खरं तर प्रत्येक पक्षाने आपापलं पॅनल उभं करण्याचा किंवा आपली युती युतीचे उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक पक्षाला न्याय न दिल्यामुळे अनेक पक्षातल्या लोकांनी देखील स्वतंत्रपणे ही निवडणूक लढत आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये एक चुरस निर्माण झालेली आहे. नंतर पूर्वी खरं तर एक वन साईड अशा प्रकारची इलेक्शन असायची, त्याला पहिल्यांदा असं असं लक्षात येतं आहे की ते थोडीशी लढत दिसते आणि लढत जरी असली तरी इथे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेले आणि कुठेही टेन्शनचं वातावरण नाही आहे. एक चांगला खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडते आणि खऱ्या अर्थाने आज संध्याकाळी कोणाचं पारडं जड आहे हे निश्चितपणे सगळ्यांना कळेल.